काही कारण आहेत बघा. कशासाठी येतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. भगवान परमात्मा अवताराला येतो. जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते, अधर्म वाढतो, त्यावेळेस भगवान परमात्म्याला यावंच लागतंय.
धर्मरक्षावया अवतार घेसी, धर्मरक्षावया अवतार घेसी.
अंबरीश राजासाठी जन्म सोसले. तुकोबाराय उदाहरण देतात. धर्माचं पालन करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी भगवान परमात्मा अवतार घेतो. त्यावेळेस अधर्म माजू लागतो बरं का. दंतवक्र, शिशुपाल, एक नाही कंस असल्यासारखे आले आणि यज्ञ हवन सर्व मोडू लागले. ब्राह्मणांच्या शेंगड्या धरून ओढू लागले. देवाला सगळ्यात जास्त राग ब्राह्मणांना त्रास दिले आहे बरं का. देवाला ब्राह्मण फार आवडते.